महापालिका दवाखान्यांमधील आरोग्यसेवा अधिक सक्षम आणि विश्वासार्ह बनल्यामुळे प्रसूतींमध्ये वाढ होत असल्याचं दिसून आलं.
महापालिकेच्या सर्व प्रसूतीगृहांमध्ये अद्ययावत सोयीसुविधा मिळत आहेत. त्यामुळं गेल्या 3 महिन्यात सोलापूर महापालिकेच्या सर्व प्रसूतीगृहांमध्ये प्रसूतींमध्ये वाढ झाली आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी श्रेयस नर्सिंग होम सील केल्यानंतर पालिकेच्या सर्व आशा कार्यकर्त्या आपापल्या कार्यक्षेत्रातील गर्भवती महिलांना महानगरपालिकेच्या विविध प्रसूतीगृहांमध्ये दाखल करून घेत आहेत. त्यामुळं पालिकेच्या प्रसूतीगृहांमधील रुग्णसंख्या आणि प्रसूतींची संख्या दोन्हींमध्ये उल्लेखनीय वाढ झाली आहे. महापालिकेचं अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह आणि दाराशा प्रसूतीगृह अद्ययावत असून या दोन्ही ठिकाणी नॉर्मल डिलिव्हरीबरोबरच सिझेरियन डिलिव्हरी देखील यशस्वी होत आहे. याशिवाय भावना ऋषी प्रसूतीगृह, जिजामाता प्रसूतीगृह, चाकोते प्रसूतीगृह, रामवाडी प्रसूतीगृह, साबळे प्रसूतीगृह यासारख्या इतर प्रसूतीगृहांमध्ये देखील प्रसूतींची संख्या लक्षणीयरित्या वाढलेली आहे. महापालिकेच्या सर्व प्रसूतीगृहांमध्ये स्वच्छता, आवश्यक वैद्यकीय सुविधा, प्रशिक्षित कर्मचारी वर्ग तसंच 24 तास आरोग्य सेवा उपलब्ध आहेत. प्रसूतीगृहांमध्ये योग्य वैद्यकीय सुविधा, सुरक्षितता आणि स्वच्छता यावर विशेष भर दिला जात आहे. सोलापूरकरांनी या सेवांचा लाभ घ्यावा असं आवाहन पालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी केलं आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या सर्व प्रसूतीगृहांमध्ये जुलै 2025मध्ये 182 प्रसूती झाल्या होत्या. त्यानंतर हा आकडा नंतरच्या 3 महिन्यात वाढल्याचं दिसून येतं. ऑगस्टमध्ये हा आकडा 236वर पोहोचला. सप्टेंबरमध्ये त्यात आणखीन वाढ होऊन 254 इतकी संख्या झाली. ऑक्टोबरमध्ये 270 प्रसूती झाल्या आहेत. महानगरपालिका प्रसूतीगृहांमधील ही वाढती संख्या महानगरपालिकेच्या प्रसूतीगृहांवरील नागरिकांचा वाढता विश्वास दर्शवते.